नमस्कार. टाटा स्टीलने रविवारी जाहीर केले की कंपनीच्या बोर्डाने एकोणीस जानेवारीच्या रेकॉर्ड तारखेपर्यंत टिनप्लेट कंपनी ऑफ इंडियाच्या पात्र भागधारकांना आठ पॉईंट पासष्ट कोटी समभागांचे म्हणजे शेअर्सचे वाटप करण्यास मान्यता दिली आहे. पंधरा जानेवारी रोजी टाटा स्टील आणि टिनप्लेट कंपनी ऑफ इंडिया यांच्यातील विलिनीकरणाच्या म्हणजेच मर्जरच्या अंमलबजावणीनंतर काही दिवसांनी ही मंजुरी देण्यात आली आहे. टाटा स्टीलने म्हटले आहे की टिनप्लेट कंपनी ऑफ इंडियाच्या पात्र भागधारकांना तेहतीस ॲज टू टेन च्या शेअर एक्सचेंज रेशोमध्ये टाटा स्टीलचे पूर्ण पेड अप इक्विटी शेअर्स मिळतील. याचा अर्थ असा की दहा रुपये फेस व्हॅल्यूच्या टी सी आय एलच्या प्रत्येक दहा पूर्ण भरलेल्या इक्विटी शेअर्ससाठी एक रुपये फेस व्हॅल्यूच्या तेहतीस पूर्णपणे पेड अप सामान्य इक्विटी शेअर्सचे वाटप केले जाईल. Tinplate company of India T C I एलचे टाटा स्टीलमध्ये विलिनीकरण म्हणजे मर्जर हे टाटा स्टीलचे कामकाज सुरळीत करण्यासाठी आणि कंपनीच्या टिनप्लेट विभागाची कामगिरी वाढवण्यासाठी एक धोरणात्मक पाऊल म्हणून पाहिले जाते. टाटा स्टीलने टिनप्लेट विभागाच्या कामकाजावर देखरेख ठेवण्यासाठी सतरा सदस्यांचा समावेश असलेली टिनप्लेट डिव्हिजन बिझनेस काउन्सिल तयार करण्याचा निर्णय घेतला आहे. लवकरच स्टील वायर उत्पादक कंपनी बन्सल इंडस्ट्रीजचा I P O येऊ घातला आहे. स्टील वायर उत्पादक कंपनी बन्सल वायर इंडस्ट्रीजने I P ओद्वारे सातशे पंचेचाळीस कोटी उभारण्यासाठी सेबीकडे red herring prospectus D R H पीचा मसुदा दाखल केला आहे. गुरुवारी दाखल केलेल्या डी आर एच पीनुसार प्रस्तावित I P ओमध्ये ऑफर फॉर सेल वगळून संपूर्णपणे इक्विटी शेअर्सच्या नवीन इश्यूचा समावेश असेल. सुमारे पन्नास टक्के इश्यू हे पात्र संस्थात्मक खरेदीदारांसाठी, पस्तीस टक्के किरकोळ गुंतवणूकदारांसाठी आणि पंधरा टक्के गैर संस्थात्मक गुंतवणूकदारांसाठी राखीव आहेत. बन्सल वायर ही भारतातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी स्टील वायर बनवणारी कंपनी आहे. ही कंपनी उत्पादने आणि सेवांच्या विविध श्रेणीसह कंपनी कृषी, सामान्य अभियांत्रिकी, हार्डवेअर, ग्राहकोपयोगी वस्तू, ऑटोमोटिव्ह, पायाभूत सुविधा, ऊर्जा आणि प्रसारण आणि वाहन यासारख्या अनेक उद्योगांना सेवा देते. I D B I bank. I D B I बँकेने डिसेंबर तिमाहीचे निकाल जाहीर केले असून या तिमाहीत बँकेचा नफा सत्तावन्न टक्क्यांनी वाढून एक हजार चारशे अठ्ठावन्न कोटी रुपये झाला आहे, की जो गेल्या वर्षी याच तिमाहीत नऊशे सत्तावीस कोटी रुपये होता. बँकेने सांगितले की डिसेंबर तिमाहीत त्यांचे व्याज उत्पन्न सहा हजार पाचशे एक्केचाळीस कोटी रुपये होते, जे गेल्या आर्थिक वर्षाच्या याच तिमाहीमध्ये पाच हजार दोनशे एकतीस कोटी रुपये होते. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बँकेची ढोबळ अनुत्पादक मालमत्ता गुणोत्तर म्हणजेच एन पी ए चार पॉईंट एकोणसत्तर टक्क्यांपर्यंत सुधारले आहे, जे मागील वर्षी याच तिमाहीत तेरा पॉईंट ब्याऐंशी टक्के होते. निव्वळ एन पी ए देखील डिसेंबर दोन हजार बावीस अखेर एक पॉईंट शून्य आठ टक्क्यांवरून शून्य पॉईंट चौतीस टक्क्यांवर घसरला. I D B I बँकेत सरकारची पंचेचाळीस टक्क्यांहून अधिक भागीदारी आहे आणि सरकार बँकेतील भागीदारी विकण्याचा विचार करत आहे. पुढील आर्थिक वर्षात या प्रक्रियेला गती मिळू शकते. दरम्यान भारतीय आयुर्विमा महामंडळ एल आय सी बँकेत धोरणात्मक भागभांडवल ठेवण्यास उत्सुक आहे. एल आय सीची बँकेत एकोणपन्नास पॉईंट चौ चोवीस टक्के भागीदारी आहे.